सर्वांना नमस्कार. बऱ्याचदा मला तुम्ही साधक एकच प्रश्न विचारतात की आपण ज्या वेळेला देवाला प्रार्थना करतो किंवा आम्ही दैनंदिन पूजा केली, प्रार्थना केली तरीसुद्धा देव आमची प्रार्थना का ऐकत नाहीत? आता कोणी म्हणतात की इतके उपाय करून देखील फरक काहीच पडत नाही, एक रुपयाचा फरक पडत नाही. तर आज हे असं का होतं याबद्दल आणि ह्या मागचं कारण तुम्हाला मी सांगतो. तुम्ही ज्या देवाला किंवा संत महात्म्य शक्तींना तुमच्या कार्यासाठी प्रार्थना करता, ती प्रार्थना करत असताना त्या प्रार्थनेतील भावसुद्धा तितकाच महत्त्वाचा असतो. आता प्रार्थनेमध्ये भाव हवा म्हणजे नेमकं तुम्हाला काय करणं अपेक्षित आहे? तर आपली प्रार्थना इतकी मजबूत हवी की त्यातील भाव हे देवाशी किंवा त्या उपास्य देवतेशी नाते जोडू शकेल. म्हणजे जसं की नातं तसा भाव निर्माण होतो, त्याच पद्धतीने देवाच्या प्रार्थनेत प्रार्थना करणारा आणि देव यांच्यात जसे नाते असेल तसा भाव निर्माण होईल. हे परमेश्वरा, मी दीन आहे तर तू उदार आहेस, मी आर्त आहे तर देव आर्तहारी आहे, मी जीव आहे तर देव ब्रह्म आहे, असे नाते स्थापित केल्याशिवाय त्या भावाची जागृती होत नाही. संत मीराबाई कृष्णाशी जे नाते ठेवते तसे तिचे भाव जागृत होतात, हे आपण जाणून आहोत. रामकृष्ण परमहंसांनी तर सर्व नात्यामधील उपासना प्रार्थना केल्याची प्रसिद्ध आहे. मनुष्य निराश्रित झाल्यावरच त्याला देवाची आठवण येते. प्रार्थना म्हणजे परमेश्वराजवळ शरणागती. जगाजवळचे मागणे संपले तरच देवाजवळचे मागणे तीव्र होते. देवाजवळचे मागणे तीव्र करणे म्हणजे जगाकडे मागणे थांबवणे. मागणीची विभागणी जर थांबवली तरच ती तीव्र होईल आणि असं जर तुम्ही केलं तर तुमची प्रार्थना तिथे पोचेल. लहान मूल वेळ पाहून रडत नाही तर व्यथा निर्माण झाली की रडतं. तसेच वेळ काळ न बघता जेव्हाही देवाची प्रार्थना करावीशी वाटली तेव्हा मनात देवाविषयी व्यथा निर्माण झाली तेव्हाच प्रार्थना करा. आणि तशा अवस्थेत प्रार्थना फक्त त्यात भाव असू दे की माझ्या प्रार्थनेत, माझ्या साधनेत मी माझे पूर्ण श्रेय देईन, भगवंतांना श्रेय देईन, त्यात यश मिळेल किंवा नाही मिळणार, पण मी माझे कार्य करणारच, मी भगवंतांची सेवा करणारच. अशा पद्धतीनं तुम्ही जर प्रार्थना केलीत, मनात भावना आणून जर तुम्ही देवाची सेवा केलीत तर तुमची प्रार्थना नक्कीच पोचेल. हा व्हिडिओ फार छोटा आहे, पण ह्या व्हिडिओमध्ये जे काही मार्गदर्शन मी केले त्याचा अर्थ तुम्ही समजून घ्या.
देवाजवळ जर तुमच्या भावना पोचवायच्या असतील तर भाव देखील तितकाच महत्त्वाचा आहे. आणि जर तुमच्या मनात तसा भाव असेल, तुम्ही निस्वार्थी भावनेने जर देवाजवळ प्रार्थना करत असाल तर ती भावना, तुमचे विचार, तुमची श्रद्धा आणि तुमचे जे काही साध आहे आणि तुमची साध त्या परमेश्वराजवळ पोचेल आणि तुमचे आणि भगवंताशी एक अतूट नाते निर्माण होईल. अशाच महत्त्वाच्या जर तुमच्या काही शंका असतील किंवा तुम्हाला जर काही सुचवायचं असेल तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला सुचवू शकता. तुमचे काही प्रश्न असतील तर मला मेल करू शकता. माझा ईमेल ॲड्रेस आपल्या चॅनलच्या अबाउट सेक्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. जर तुम्हाला असे व्हिडिओ आणि असे मार्गदर्शनपर व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आता पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रकट होईन. येथे श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तू. श्री गुरुदेव दत्त.
मी सांगितलेली माहिती जर तुम्हाला ज्ञानवर्धक आणि महत्त्वपूर्ण वाटत असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉनला देखील इनॅबल करा आणि आपले जे मत असेल ते कमेंटच्या माध्यमातून मला नक्की कळवा. श्री गुरुदेव दत्त.